सोलापुरात पक्ष्यांसाठी शनिवार दिनांक पाच एप्रिल रोजी चार हुतात्मा पुतळा चौक येथे सकाळी सात वाजल्यापासून पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी शहरवासियांना एक हजार जलपात्र मोफत वाटली जाणार आहेत. सोलापुरातील लिटिल फ्लॉवर कॉन्व्हेंट हायस्कूलच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या दहावीच्या बॅचमधील माजी विद्यार्थ्यांनी अनोखा असा हा पक्ष्यांसाठी पाणपोईचा उपक्रम सुरू केला आहे. अहमदाबादमधील अंकुर इंडस्ट्रीजच्या पुढाकाराने सोलापूरकरांना ही पक्ष्यांसाठीची मातीची भांडी दिली जाणार असल्याची माहिती जितेंद्र वोरा यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोकांमध्ये पक्ष्यांविषयी प्रेम जागृत व्हावे, पर्यावरणाबाबत जनजागृती व्हावी या उद्देशाने पाणपोई हा उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. सोलापूरचे तापमान उन्हाळ्यामध्ये सरासरी चाळीस अंशांच्या वरच राहते, त्यामुळे पक्ष्यांना पाणी शोधण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. आपल्या घराभोवती, गॅलरीमध्ये तसेच बागेत नैसर्गिक चिवचिवाट वाढावा म्हणून पक्ष्यांसाठी सर्वांनी पाणी ठेवावे म्हणून खास अहमदाबादमध्ये बनवलेली ही मातीची भांडी शहरवासियांना दिली जाणार आहेत. एकूण पाच हजार जलपात्रे देण्याचा निर्णय घेण्यात आला असून शनिवारी यातील एक हजार जलपात्रांचे वितरण करण्यात येणार आहे. शनिवारी सकाळी सात वाजता या उपक्रमाचा शुभारंभ सोलापुरातील लोकप्रतिनिधी तसेच विविध शासकीय अधिकारी आणि उद्योजक यांच्या हस्ते केला जाणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख, आमदार देवेंद्र कोठे, आमदार सुभाष देशमुख, खासदार प्रणिती शिंदे, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, पोलीस आयुक्त एम राजकुमार, महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनाही कार्यक्रमात सहभागी होण्याबाबत निमंत्रण देण्यात आले आहे. त्यामुळे शहरवासियांनी शनिवारी सकाळी सात वाजल्यापासून चार पुतळ्याजवळ येऊन पक्ष्यांसाठीची ही जलपात्रे घेऊन जावीत, तसेच या भांड्यामध्ये पाणी पितानाचे पक्ष्यांचे फोटो पाठवावेत. त्यातील उत्कृष्ट अशा तीन छायाचित्रांना आम्ही बक्षीस देऊन त्यांचा सन्मान करू, अशी माहिती जितेंद्र व्होरा यांनी दिली. यावेळी द्वारका उपलब्ध तसेच रमेश रापेली उपस्थित होते.
मी जितेंद्र बोरा, मूळचं सोलापूरचंच आहे, पण सध्या तीस वर्षापासून अहमदाबादमध्ये राहतो. माझं तिथं बिझनेस आहे आणि हे बिझनेससोबत सोबत थोडी सामाजिक कार्याची आवड आहे मला. आणि आम्ही पंधरा वर्षापासून या कामात तिथं सजाग ग्रुप आहे, त्यासोबत मी कनेक्टेड आहे. सेव्ह बर्ड्सचं आमचं प्रोजेक्ट असतो for any types of animals. आणि आता हे प्रोजेक्ट तिथं आमचं चालूच आहे. मला आता असं विचार आलं की हे आपण असं हे मातीचं भांडं जे पक्षीसाठी, जे अबोल पक्षी आहेत त्यांना काहीतरी पाणी पिण्यासाठी काहीतरी ठेवावं, त्या हिशोबाने हे फ्री आम्ही डिस्ट्रीब्युशन करायचं आमचं प्लॅनिंग आहे. पाच हजार पॉट्स द्यायचं आमचं प्लॅनिंग आहे, पण फर्स्ट राऊंडमध्ये आम्ही शनिवारी पाच तारखेला one thousand pots free free distribution करणार आहे. ह्याचं हे विशेष म्हणजे हे अनबॅलन्स होणार नाही. इवन काईट जरी ह्यावर येऊन बसलं तरी हे पडणार नाही. सफिशियंट वॉटर असेल, दिवसभर राहील, पाणी थंड राहील, कोटिंग केलेलं आहे, ही माती वेगळी आहे. आणि हे जे पॉट्स आहेत ओनली अँड ओनली अहमदाबादमध्येच बनते. आम्ही सगळीकडे फोन करून, मी इवन नगर, पुणा, गुलबर्गापर्यंत फोन करून एन्क्वायरी केले, साहब ये सभी चीज आपके अहमदाबाद से ही आएगा. इथं प्राईस विचारलं तर तिथल्या प्राईसमध्ये डिफरन्स आला. मग आम्ही सगळं कनेक्टेड करून तिथनं वन थाउजंड पॉट्स मागवलं आहे, ऑन the way आहे. रात्रीपर्यंत सोलापुरात एक हजार पॉट्सची गाडी आमची पोहोचली आहे आणि फ्री डिस्ट्रीब्युशन करायचं.